आज सायंकाळी साधारणतः चार वाजता झालेल्या अवकाळी व गारपिटीमुळे अहमदपूर तालुक्यातील गंगाहिप्परगा, उजना, रुद्दा, सुमठाणा, खंडाळी व बेंबडेवाडी या भागात मोठे नुकसान झाले आहे. या वादळी वाऱ्याने उजना अहमदपूर रस्त्याच्या कडेवरील झाडे रोडवर उन्मळून पडल्याने काही वेळ वाहतुकीस अडथळा निर्माण झाला, तर गंगाहिप्परगा गावातील राहुल जोंधळे, विश्वनाथ भालेराव, गोविंद वाघमारे, शेवंताबाई गायकवाड, बाबू मदने, बुधवारी मधुकर आदी नागरिकांच्या घरावरील पत्रे उडून गेल्याने मोठे नुकसान झाले आहे. त्याचबरोबर विजेचे खांब वादळी वाऱ्याने पडल्याने गावातील व भागातील वीज पुरवठा खंडित झाला असून जनजीवन विस्कळीत झाले असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला आंबा हे फळ वादळी वाऱ्याने गळून जमीनदोस्त झाले असून त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसानही झाले आहे. साधारणतः एक ते दीड तास वादळी वाऱ्यासह गारपीट झाल्याने गावातील व शिवारातील अनेक शेतकरी व गावकरी यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले असून सदरील घटनेची माहिती गावातील काही नागरिक व पत्रकार यांनी फोनद्वारे अहमदपूरचे तहसीलदार शिवाजी पालेपाड यांना दिली असता तहसीलदार यांनी झालेल्या नुकसानीचे पंचनामे व पाहणी करण्यासाठी दिनांक एकवीस एप्रिल रोजी सकाळी गंगाहिप्परगा व परिसरातील आजूबाजूच्या गावात.